मिरज इथं सत्यशोधक विचार मंचच्या वतीनं सत्यशोधक चळवळीचे नेते थोर समाज सुधारक भाई माधवराव बागल यांची जयंती उत्साहात साजरी. मिरज इथं सत्यशोधक चळवळीचे नेते थोर समाज सुधारक भाई माधवराव बागल यांची एकशे एकतीसावी जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर शिंदे यांनी भाई माधवराव बागल यांच्या जीवनातील लहानपणापासून ते शेवटपर्यंतच्या समाज सुधारण्याचं, शेतकऱ्यांसाठीच्या, कामगारांसाठीचे केलेला संपूर्ण संघर्ष थोडक्यात सांगितला. यावेळी महाराष्ट्र राज्य नाट्य परिषदेचे परीक्षक बाळ बरगाले, मिरज शहर इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या अध्यक्षा गीतांजली पाटील, बळवंत सागर, रघुवीर चव्हाण, नाशिक शरीक मसनद, नौशाद मुल्ला, अशोकभाऊ पाटील कोकळेकर, नौशाद मुल्ला, मेजर सतीश पाटील, मोहन चव्हाण, शिवराज पवार, अभिजित माने, राजू चव्हाण, कोमल मगदूम, प्रमोद सौंदडे, सोहेल चौधरी, धनंजय भिसे, देवजी साळुंखे, विजय भोसले, रोहित शिंदे, सागर माळी, बाळासाहेब पाटील यांच्यासह सत्यशोधक चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रास्ताविक साथी सदाशिव मगदूम यांनी केले व प्राध्यापक गौतम काटकर यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाचं आयोजन सत्यशोधक विचार मंच मिरज.
प्रचंड असा प्रभाव होता आणि त्या कालखंडामध्ये बागलरायांनी जे काही व्यवस्था निर्माण केली आणि सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून खरंच सत्य समाजासमोर आणण्याचा प्रयत्न केला. आज त्यांची संपूर्णतः कार्यपद्धती ही आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. पण सर आता आपल्यासमोर त्या अनुषंगाने बोलतील आणि मी सरांना विनंती करतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो त्यांनी बोलावं.
सत्यशोधक भाई माधवराव बागल यांच्या एकशे एकोणतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि या मिरज परिसरामध्ये बाळासाहेब पाटील, गौतम साहेब आणि सर्व त्यांचा परिवार यांनी एका पुरोगामी चळवळीची नीव महात्मा फुलेच्या महात्मा फुलेंच्या या होऊ पाहत असणाऱ्या एका प्रचंड अशा मोठ्या वास्तूच्या.